श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनाचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 8 मार्च. आजचे बोधवचन. मनुष्याला किती असले म्हणजे पुरे होईल हे ठरलेले नाही. आहे त्या परिस्थितीमध्ये आपण समाधान मानले की जे आहे ते पुरेल. श्रीराम. इतिहासाची पाने चालताना गझनीचा वेडा महम्मद सापडला. अनेक वेळा सोमनाथाचं मंदिर त्यानं फोडलं. 1000 उंट आणि गाढवे यांच्या पाठीवर तेथील जडजिवाहर लादून तो ते घेऊन गेला. मृत्यूशय्येवर असताना त्या संपत्तीकडे पाहून घळाघळा रडत होता. ती संपत्ती देऊन तो मृत्यू टाळू शकत नव्हता. अलोट संपत्तीच्या बळावर जीवनाचा अंतिम क्षण तो सुखाचा करू शकला नाही, समाधान मिळवू शकला नाही. अशा विचारात बाहेर पडलो. कॉलनीतल्या बागेत काम करणारा एक माळी आहे, तो भेटला. बायको आणि एक मुलगा यासह आनंदाने एका खोलीत राहणारा. एका मालकानं त्याला बंडीचं कापड दिवाळीनिमित्त दिलं. तो म्हणाला, मला हे नको होतं, 2 बंड्या आहेत मला, आता तिसरी शिवून काय 2 बंड्या एकावर एक घालायच्या का? देणाऱ्याला बरं वाटावं म्हणून हे कापड घेतलं. मनात प्रश्न आला, समाधानी कोण? ढीगभर संपत्तीसमोर असणारा गझनीचा महम्मद की 2 बंड्यांवर सुख मानणारा हा माळी? त्या माळ्याचा सदरा सुखी माणसाचा सदरा आहे.
सुख आणि समाधान वस्तूत नसून आहे त्या स्थितीत समाधान मानले की जे आहे ते पुरेल. सुखाचा भूलभुलैया दाखवणाऱ्या वस्तूंची विज्ञानाने रेलचेल केली आहे. मोठमोठ्या कारखान्यात त्यांचे उत्पादन सुरू आहे. जाहिरातींचा सुकाळ झाला आहे. पैशाच्या जोरावर हे स्वर्गसुख भोगायला माणूस आसुसला आहे. पैसा कोणत्याही मार्गाने तो मिळवतो आहे. निढळाच्या घामाचा पैसा आणि चोरीचा, भ्रष्टाचाराचा पैसा याची किंमत बाजारात सारखीच आहे. नीती अनितीचा प्रश्न येतच नाही. माणूस चंगळवादी झाला आहे. सुखाच्या मृगजळामागे धावतो आहे, धापा टाकतो आहे, पण सुखाचा श्वास काही तो घेऊ शकत नाही. त्याचा जीवन कलह तीव्र होत आहे. सुख शोधताना दुःख वेचत आहे. मनामनात गझनीचा महम्मद दडलेला आहे. साधा सुधा रामलिंग हरवला आहे. समाजाला सुखी करण्याचा साध्या जीवनशैलीचा मंत्र अनेक महात्म्यांनी दिला. वस्तूत सुख नसून सुख मनात आहे. बाहेर सुख शोधू नका. महात्मा गांधींनी साध्या जीवनाचा आदर्श उभा केला. साधी राहणी, उच्च विचारसरणी हा त्यांचा मंत्र. एक पंचा नेसला, एक अंगावर, पायात वहाणा, एक काठी आधाराला, साधा आहार, पात्रात एका वेळी फक्त 5 पदार्थ, साबणाऐवजी एका दगडानं आपलं अंग स्नान करताना घासत असत. त्यांना रोज शेकडो पत्र टपालाने येत. ते लिफाफे फाडून त्याच्या मागील कोऱ्या कागदांचा किरकोळ लिखाणासाठी उपयोग करत. चरख्याने सूत कातत असत. अशा अनेक गोष्टीतून साध्या समाधानी जीवनाचा आदर्श समाजाबरोबर त्यांनी उभा केला. पण गांधीजींचा पराजय त्यांच्या अनुयायांनीच केला. प्रपंच आणि परमार्थ ही मानवी जीवनाची दोन समतुल्य अंगे आहेत. या दोन्ही अंगांचा योग्य तो विकास होण्याने मानवी जीवन धन्य होते.
दोन्ही अंगे यशस्वी होण्यासाठी देह हे एकमेव साधन आहे. प्रापंचिक माणूस देहसुख साध्य मानतो. शेवटपर्यंत देहसुखासाठी आयुष्य घालवतो. वासनेत मरतो. देहाची राख होते. परमार्थातही देहच साधन आहे. त्या साधनाची उपेक्षा केल्याने परमार्थ साधणार नाही. देहाचे लाड नकोत आणि देहाचा तिटकाराही नको. प्रपंच आणि परमार्थात देहाचा योग्य उपयोग हवा. प्रपंचाकडे दुर्लक्ष केल्यास जीवन यात्राही धड चालणार नाही. मग परमार्थ कुठला? आणि फक्त प्रपंचातच गुंतलात तर आत्मज्ञान कसे मिळणार? दोन्ही क्षेत्रात अतिरेक टाळून विवेकाने यश संपादन करता येते. म्हणून महाराज म्हणतात की मनुष्याला किती असले म्हणजे पुरे होईल हे ठरलेले नाही. आहे त्या परिस्थितीमध्ये समाधान मानले की जे आहे ते पुरेल. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.